हॅलो, नमस्कार. sharadfulkar या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण चार ते पाच जाहिराती पाहत आहोत. त्यापैकी पहिली जाहिरात एज्युकेशन सोसायटी जामठी संचालित श्रीमती चिस महाजन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, हे त्याचे क्रमांक दिलेले आहेत, जामठी, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. आणि ओके, यांना शिक्षक पाहिजेत म्हणतात. बघा, एज्युकेशन सोसायटी जामठी संचालित श्रीमती ची स महाजन माध्यमिक व अनुदान माध्यमिक व उच्च माध्यमिक जामठी, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव येथे संस्थेच्या अनुदानित व अंशतः अनुदानित पदांसाठी खालीलप्रमाणे पात्र उमेदवारांची नियुक्ती करायची असल्यामुळे पात्र उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांसह स्वतःच्या खर्चाने दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता संस्थेच्या मुख्य इमारतीत उपस्थित राहावे. आता संस्थेच्या मुख्य इमारतीत उपस्थित राहायचे आहे तुम्हाला. त्यासाठी आता कोणकोणते पद त्यांनी दिलेले आहे आपण पाहूया. पदवीधर आहे सहावी ते आठवीकरिता अंशतः अनुदानित आहे. ओके, इंग्रजी विषयासाठी. बघा मित्रांनो, अंशतः अनुदानित राहू का अनुदानित राहू, तुम्ही अप्लाय करा, लागा, मेहनत करायची, जायचं. अंशतः अनुदानित इंग्रजी विषयासाठी बी ए बी एड मागितला, दोन पदसंख्या आहे. ओके, नंतर क्रमांक दोननुसार पदवीधर पाहिजे सहावी ते आठवी, हे सुद्धा अंशतः अनुदानित आहे गणित आणि विज्ञानासाठी. दोन पदे मागितले, B S C B Ed किंवा B S C D Ed असं त्यांनी म्हटलं. ओके, नंतर पॉईंट नंबर थ्री पाहू. हे पदवीधर आहे, हे सुद्धा अंशतः अनुदानित आहे गणित आणि विज्ञानासाठी. ओके, पदवीधर पाहिजे तर B S C B Ed मागितलं, एकच पोस्ट आहे. नंतरचं पाहू आपण. नंतर चौथा पॉईंटनुसार पदवीधर पाहिजे अंशतः अनुदानित इंग्रजी आणि मराठी. ओके, यासाठी इंग्रजी व मराठी शिकवण्यासाठी एकच मास्तर पाहिजे, B A by B A B Ed किंवा एक पद. नंतर आहे पाचवा पॉईंटनुसार, पाचवा पॉईंट आहे पदवीधरसाठी, पण या ठिकाणी हे अनुदानित आहे. अनुदानित भूगोल आणि हिंदी दोन विषयासाठी पाहिजे, म्हणजे दोन विषय शिकवायला एकच व्यक्ती पाहिजे, तोही एम ए बी एड झालेला, एक जागा. ओके, टीप दिलेला आहे, इयत्ता सहावी ते आठवीसाठीच्या पात्र उमेदवारांना टी ई टी किंवा सी टी टी पास असणे आवश्यक आहे. ओके, आणि आता याचं आपण काय क्लासिफिकेशन पाहू, सॉरी संवर्गाचं एक क्लासिफिकेशन पाहू. समोर दर्शवलेल्या जागा एस सी काय म्हटलं, अरे यार इकडे तिकडे नको, समोर दर्शवलेल्या जागा okay S C, N T B, S B C, O B C आणि ओपन या कॅटेगरीतून होणार आहेत, या संवर्गातून निवडल्या जातील. ठीक आहे, तर हे श्री के आर पाटील सचिव आहेत, स्कूल कमिटी श्रीमती ची स महाजन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामठी, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव आणि श्री कैलास काशीराम सत्रे चेअरमन आहेत. ही जाहिरात जरा लक्षात घ्या, वीस तारखेला पेपरला आली होती. ओके, यानंतरची दुसरी पाहत आहोत आपण जाहिरात. ही जाहिरात पाहत असताना लक्षात घ्या, ही सामकी माता बहुउद्देशीय शिक्षण संस्था यवतमाळ, तालुका जिल्हा यवतमाळ, ओके, एफ एटीनद्वारा संचालित S S E M Arts and Science College, Moha Dhamangaon Road, Yavatmal, म्हणजे मोहा धामणगाव रोड, यवतमाळ असं त्याला म्हणायचं आहे. शासन मान्यता क्रमांक H S C one seven zero eight oblique two thousand eight. Okay, आणि ही लक्षात ठेवा, यासाठी यांनी अनुदानास पात्र म्हणते कनिष्ठ महाविद्यालयाचा प्रकार. ओके, अनुदानास पात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे खालील पदे भरणे आहेत. ओके, एकंदरीत पाच पॉईंट दिलेले आपण पाहूया. उच्च माध्यमिक शिक्षकासाठी M S C B Ed पाहिजे आणि चार पदे पाहिजे. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, गणित प्रत्येक एक पद, दोन ओ बी सी, दोन ओपन. ठीक आहे. तर मित्रांनो, हे अनुदानास पात्र आहे, पात्रता आता अनुदान मिळू शकते, तर तुम्ही संधीचा फायदा घ्या. दुसरा जे क्रमांक दिलेला आहे उच्च माध्यमिक शिक्षक एम ए बी एड पाहिजे. एम ए बी एड इंग्रजी आणि मराठी दोन विषयात पाहिजे. नाही, एम ए बी एडच्या चार जागा आहे, इंग्रजी, मराठी, समाजशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, म्हणजे प्रत्येकी एका टीचरला दोन विषय शिकवता आले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, तर या ठिकाणी एक एस सीसाठी जाईल, एक एस टीसाठी जाईल, एक एन टी सीसाठी जाईल, एक व्ही जे एसाठी जाईल, असे चार पदे या कॅटेगरीला जातील. नंतर लिपिक आहे, आपण याला शिक्षकेतर म्हणू. ओके, नॉन टीचिंगमध्ये बारावी पास पाहिजे, एक जागा आहे व्ही जे एसाठी पाहिजे. नंतर प्रयोगशाळा सहाय्यकाचा लॅब असिस्टंट म्हणतो, बारावी पास प्लस सायन्स पाहिजे, दोन पदे आहे, एक ओपन एक ओ बी सीसाठी. शिपाई भाऊ आहे, एक नववी पास किंवा त्यापुढे शिक्षण असेल चालेल, एकच पद आहे एस टी कॅटेगरीसाठी. तरी सर्व इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या प्रमाणपत्राच्या मूळ व झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने संस्थेच्या कार्यालयाच्या पत्त्यावर उपस्थित राहावे. कार्यालयाचा पत्ता सचिव S S E M Arts and Science College, Moha Dhamangaon Road, Yavatmal. Mobile number eight seven double six four two four eight four one. मुलाखत दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे सव्वीस तारखेला अरे बाबा मुलाखत सव्वीस जानेवारीला. ही सुद्धा जाहिरात वीस तारखेला लोकपण झालेली. ओके, आपा ग्रामपंचायत निवडणुकी शिपाई पदाची जाहिरात आहे. बघा, एकच पद आहे. हे जर तिकडला कोणी असेल तर हे पाहून घ्या. ग्रामपंचायत शिपाई एक पद, आरक्षित नाही, कोणते चालते आणि दहावी कमीत कमी दहावी उत्तीर्ण, I T I pass असला पाहिजे. मागासवर्गीय उमेदवार दीडशे, सार्वजनिक सामाजिक उमेदवार जे आहे तीनशे, माजी सैनिक उमेदवार निरंक, म्हणजे यांना दीडशे रुपये मागासवर्गीय उमेदवारांना, सर्वसामान्य उमेदवार जर असेल ओपनसाठी तीनशे रुपये असेल. आणि अर्ज करण्याचा त कालावधी आहे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजतापासून ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. सुट्टीचे दिवसात काढले तर सहा दिवस तुम्हाला मिळतं आणि विशेष करून या सहा दिवसांत तुम्ही अप्लाय करा. ओके, कामाचे स्वरूप आहे ग्रामपंचायत कार्यालय सफाई करणे, आवश्यकतेनुसार स्वच्छताविषयक कामे करणे व ग्रामपंचायत वेळोवेळी सर्व म्हणजे ग्रामपंचायतने वेळोवेळी सांगितलेली सर्व कामे करणे. तर ही याचे कंडिशन्स पहा, सेवा शर्ती व अटी जे आहे ते पाहून घ्या, वाचा, ठळक दिसतंय, स्पष्ट दिसतंय. ओके. हे भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त सेवादास महाराज शिक्षण संस्था, कासारखेड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोलाद्वारा संचालित भाईजी महाराज माध्यमिक विद्यालय थाकली अनुदानित आहे, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. या ठिकाणी हे बघा, सतरा एक दोन हजार पंचवीसनुसार खालील रिक्त पद भरणे आहे आणि पदाचं नाव आहे शिक्षणसेवक, एक पद आहे, मराठी माध्यमातून शिकायचं आहे शिकवायचं आहे आणि खुला प्रवर्गात म्हणजे ओपन टू ऑल अल्पसंख्याक असल्यामुळे शासन नियमाप्रमाणे मानधन मिळेल. B S C B Ed पाहिजे गणित या विषयामध्ये, असं त्यांनी शैक्षणिक पात्रता मागितली. तर इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे. मुलाखतीचे स्थळ संस्थेचे कार्यालय, कासारखेड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. अध्यक्ष सचिव, सेवादास महाराज शिक्षण संस्था, कासारखेड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. तर आता ही खतरनाक जाहिराती आपण या ठिकाणी पाहिल्यात, तर तुम्हाला ह्या आवडल्या असेल तर लक्ष द्या. आणि ही एक छोटीशी जाहिरात आहे बघा, सहकार विद्या मंदिर स्कूलची. आणि हे सहकार विद्यानगरी, चिखली रोड, येळगाव, म्हणजे त्याला आपण येळगाव म्हणतो, बुलढाणा. तर ही बघा, या ठिकाणी त्यांनी जाहिरात दिली, Teachers wanted, English, mathematics, science, social science, computer science, Hindi, Marathi and physical education teachers, warden, male, female. Okay. आणि ही इंटरव्ह्यूची डेट आहे आठ फेब्रुवारी, सहकार विद्या मंदिरमध्ये, चिखली रोड, बुलढाण्याला दहा ते चार वाजेपर्यंत. दुसरा आहे म्हणजे आठ ते नऊ तारखेला आणि तेवीस तारखेला जे आहे ते बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची, त्या इथे सा तुमची मुलाखत होईल. नंतर बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमुळे कुठं तपाडिया कॉम्प्लेक्स, अपोजिट सिंचन भवन. आणि तिसऱ्यांदा जे सांगितलं तेच त्याच ठिकाणी Buldhana Urban Cooperative Credit Society, divisional office, behind Sai Mandir, Sainagar, Badnera road, Amravati. तर या ठिकाणी तुमच्या एकंदरीत दहा ते चार या वेळेस मुलाखती होतील. ओके. तर candidates can appear for the interview on the same day with application. तर कॅन्डिडेटने ना नमूद केलेल्या तारखेला, ओके, अर्जासहित उपस्थित राहा असं त्यांनी म्हटलं मुलाखतीसाठी. आणि एक्सलंट रेम्युनरेशन आहे, पर्क्स अँड अकॉमोडेशन, म्हणजे तुम्हाला मानधन ते मिळेलच, वर तुम्हाला पर्क्स मिळेल, म्हणजे वाढीव भेटेल आणि तुमच्या राहण्याची सोय पण होईल. Post or email your resume with your latest photographs to the below address. खाली ॲड्रेस दर्शवला आहे, सहकार विद्या नगरी, चिखली road, Yedgaon, Buldhana double four three double zero two याच्यावर. ओके, या ॲड्रेसवर किंवा या ईमेलवर दिलेला आहे, त्या ईमेलवर सुद्धा तिथं तुम्ही हे करू शकता. हे बघा, पोस्ट ऑर ईमेल, एक तर पोस्टनं पाठवू शकता किंवा ईमेलला पाठवू शकता तुमचा रेझ्युम, असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, आणि फोन नंबर पण दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, हे तुम्ही संपर्क लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने छोटीशी आपण एखाद्या पाच जाहिराती पाहिल्या. पाच जाहिराती तुम्हाला आवडल्या असतील, नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया असेच पुढील एका महत्त्वाच्या व चांगल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.